उपस्थित सर्व साहित्यप्रेमी रसिक श्रोते हो, मी रीना पाटील. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री काशीनाथ देवराव महाजन सर यांचा परिचय करून देण्याचं काम माझ्याकडे आलं आणि खरंच मी तो परिचय वाचताना जवळपास त्या व्यक्तिमत्वापर्यंत पोहोचले असं मला वाटलं. अगदी सारांश होता, पण इतका छान परिचय आहे जो मी थोडक्यात करून देणार आहे. खरं तर व्यक्तीला जन्मजात दिसत असताना दिसत होतं आणि अचानक आयुष्यात अंधार आला आणि तरीही मी माझ्या आयुष्याचा निर्धार सोडणार नाही आणि माझं आयुष्य उत्तम असं जगणार असं असणारं हे एक व्यक्तिमत्व. त्यांचं शिक्षण एका छोट्याशा खेडेगावात झालं, जन्म छोट्या खेडेगावात झाला आणि त्यानंतर वयाच्या 12व्या वर्षी अचानक लक्षात आलं की आपल्याला लिहिता वाचता येत नाहीये, डोळ्यांनी दिसत नाहीये, तरीही धीर खचून न जाता नाशिक सारख्या विद्यानिकेतनामध्ये शालेय प्रवेश मिळवून आपल्याला उत्तम शिक्षण घेण्याची जिद्द मनात बाळगून त्यांनी स्वतःचं अस्तित्व घडवलं आणि आज एक मोठे कवी, कथाकार, लेखक जे बनलेत असे आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. 1971-72 हा दुष्काळाचा भाग आणि आयुष्यात आलेला अंधार, मनात डोळ्यांमध्ये अंधार आणि पायाखालची दुष्काळामुळे हरवलेली जमीन, तरी सुद्धा कॉलेज जीवनामध्ये आपल्याला प्रवेश करण्याची जिद्द मनात बाळगली. अचानक नववीत गेल्यानंतर वडिलांचं छत्र हरवलं आणि सर्व जबाबदारी 9 माणसांचं कुटुंब सांभाळायचं एका आईवरती येऊन पडली. त्यात हे असे अंध व्यक्तिमत्व कसं सांभाळायचं, पण तरीही मला शिकायचं आहे असं आईला ठामपणे सांगून स्वतः कॉलेजमध्ये जवळपास रोज त्या काळी तर गाड्यांना भाडं देणं सुद्धा परवडत नव्हतं आणि अशा वेळी हे व्यक्तिमत्व 8-8 किलोमीटर अचानक आलेला अंधार समोर असताना सुद्धा स्वतः 8-8 किलोमीटर जाऊन स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं, ग्रॅज्युएशन केलं. पुणे, नाशिक, सोलापूर सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. फक्त ते शिक्षणच घेतलं नाही तर त्यांना गाण्याची, वादनाची आवड होती आणि असा सगळा त्यांचा प्रवास जवळपास महाराष्ट्रभर झाला. शेवटी सोलापूरमध्ये बहुउद्देशीय शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी ते गेले. तिथे त्यांनी त्यांचा काही काळ त्यांचा कामाचा कार्यकाल काही काळ व्यतीत केला आणि 2014 साली शिक्षक अधीक्षक म्हणून ते निवृत्त झाले, सेवानिवृत्त झाले आणि तरीही ते थांबले नाहीत. त्यांची आवड ते अखंड अव्याहत जोपासत राहिले आणि आज आपल्या साहित्य उत्सव परिषदेला, जी दुसरी साहित्य उत्सव परिषद आहे, त्या परिषदेचे अध्यक्ष म्हणून असं एक दिग्गज व्यक्तिमत्व आपल्याला लाभलं, त्याबद्दल आपल्याला सार्थ अभिमान आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. मला परिचय करून देण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद रीनाताई. असा हा सरांचा परिचय आणि इतकं उत्तुंग व्यक्तित्व आपल्याला अध्यक्ष म्हणून या 2 दिवसासाठी लाभलेलं आहे. त्यांच्या कवितांचा आस्वाद सुद्धा आपण काल घेतला कवी संमेलनातून, गझलही त्यांनी ऐकवलेली आहे आणि आज त्यांच्या अध्यक्ष भाषणाचाही लाभ आपल्याला होईलच. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी या कार्यक्रमाची एकंदरीत म्हणजे उत्सव परिषदेची गरज काय किंवा उत्सव परिषद काय आहे, 2 दिवसाचं आयोजन कसं झालं.
आज तुम्हा सर्वांविषयीचा, त्याचप्रमाणे National Federation of the Blind यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बाबत, त्याचप्रमाणे साहित्य उत्सव यातील सर्व मंडळी यांच्याविषयीचा आदर द्विगुणित झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. कालपासून जवळजवळ प्रत्येक कार्यक्रमात मी अगदी आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे आणि प्रत्येक कार्यक्रम हा इतका उत्तम झालेला आहे. तर मित्रांनो, मी अलीकडे बरेचसे डोळस लोकांमध्ये कार्यक्रम उपस्थित असतो आणि बऱ्याच ठिकाणी अध्यक्ष वगैरे होण्याचं सौभाग्य मला मिळालं आहे. परंतु तुम्हाला मी खात्री देतो की इतर डोळस लोकांचे जे साहित्याचे जे कार्यक्रम होतात त्यापेक्षा आपला हा जो कार्यक्रम आहे तो तसं कमी नव्हे असं नाही, तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला झालेला आहे.
टाळ्या वाजवा. थांब थांब. नाही, त्याच्यासाठी नाही, म्हणजे तुमचा हा कार्यक्रम खूप चांगला लागला असं ते एक वाक्य बोलले.
नियोजन त्या मानाने खरोखर उत्तम झालेलं आहे. म्हणून तुम्हाला असं काही वाटू देऊ नको की खूप उणीवा वगैरे राहिले, काही उणीव राहिली नाही.
हम्म.
आणि हा जो कार्यक्रम झालेला आहे तो अतिशय उत्तम झालेला आहे. अगदी स्वागत समारंभापासून कवी संमेलन असो, संगीत सोहळा असो, तसंच किशोरजींची मुलाखत असो किंवा त्यांचं भाषण असो, त्यांचं मार्गदर्शन असो, किंवा आता हा जो समारोपाचा कार्यक्रम आहे तो इतका उत्तम झाला की मी माझ्या 1981च्या एका कवितेच्या दोन ओळी त्याबद्दल बहाल करतो. विज्ञानाची संगत आम्हा केलं न केलं पाठीशी, विज्ञानाची संगत आम्हा केलं न केलं पाठीशी, मना मनाला पटवून देऊ नाते आमचे प्रगतीशी, नाते आमचे प्रगतीशी.
वा वा.
खरोखरच आपण कमी नाही आहोत. आपण प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतो, मिळवू शकतो नव्हे, मिळवलेलंच आहे आणि आणखी मिळवायचं आहे. मित्र, साहित्याच्या बाबतीत आपल्याला माझ्या मनात एक अपेक्षा आहे की आपण ज्याप्रमाणे साहित्य लिहितो, मी आताच किशोरजींना प्रश्न विचारला होता की तुमच्याजवळ कला किंवा साहित्य असणं हे जेवढं महत्त्वाचं आहे.
माझ्या ओढणीचं आणि तुमच्या साडीचं हे सेमच आहे ना, तर कधी कधी असं होतं की ओढणी नीट करायला गेले की तुमचं ते येतं ना. नाही, पास नाही देते.
त्यांनी की शेवटच्या श्वासापर्यंत ते स्टेज डेअरिंग आणि सादरीकरणाची जी कला आहे ती निर्माण झाली पाहिजे. तर माझी अशी विनंती आहे माझ्या मित्रांना, बंधुभगिनींना की आपल्याला फक्त अंधक्षेत्रापुरतं मर्यादित राहायचं नाही, आपल्याला डोळ क्षेत्रात जायचं आहे. त्याप्रमाणे मी डोळ क्षेत्रामध्ये अगदी मुंबईपासून तर चंद्रपूरपर्यंत, आम्ही परवाच नांदेडला जाऊन आलो, नंतर 4 महिन्यापूर्वी ठाण्याला जाऊन आलो आणि ते पण अध्यक्ष म्हणून जाऊन आलो. नुसतं कविता वाचण्यासाठी शक्यतो या वयामध्ये मी जात नाही, परंतु लोक तरी मला बोलवतात. तर माझी अशी अपेक्षा आहे, फक्त काशीनाथ महाजनच नव्हे तर मला उद्या जाधव सर दिसायला पाहिजे की अशा अशा कार्यक्रमाचे कवी संमेलनाचे अध्यक्ष, कथा संमेलनाचे अध्यक्ष जाधव साहेब आहेत, नंतर मनोज साहेब आहेत आणि असे माझे सगळे मित्र जे आहेत ते मला अध्यक्ष म्हणून ऐकायला यावेत. अशा छान छान वार्ता माझ्या कानी यावं आणि त्यावेळेस मला खरं वाटेल की माझ्या साहित्याचा प्रगती ही व्हायला पाहिजे. साहित्यामध्ये आणि कवितेमध्ये विशेषतः मला कविते या प्रांतात जास्त बोलण्याचा अधिकार आहे. तर मी आणखी माझ्या मित्रांना एक अध्यक्ष या नात्याने मार्गदर्शन करतो की केवळ काल्पनिक प्रेम किंवा सर्वसाधारण विषय घेऊन हो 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 येस अभिव्यक्त होऊ नका, तर जे ज्वलंत विषय आहेत. आता उदाहरणार्थ संभाजीनगरमधल्या भागामध्ये स्त्री भ्रूण हत्या झाली, त्याच्यावर लिहा. परवा काहीतरी पुण्यामध्ये हिट अँड रन झालं आणि अगदी अल्पवयीन मुलंसुद्धा दारूच्या नशेत काय करतात यावर समाजात किती, त्याच्यावर लिहा. म्हणजे ज्वलंत विषयावर लिहा, देशावर लिहा, त्यामुळे आपलं कार्य हे होईल. कविता म्हणजे काय? कविता म्हणजे काय? तर हृदयामध्ये जे भाव उचंबळून येतात ते शब्दरूपात ओठावर येतात आणि तेच कागदावर येता येता सुंदर कविता बनून जातात. सुंदर कविता म्हणजे काय? नुसतं शब्दांचा बंबाळ नाही. कविता म्हणजे निबंध नाही. कविता म्हणजे नुसतंच व्यक्त होणे. व्यक्त तर प्रत्येक सामान्य माणूस होतो, पण त्या व्यक्तीकरणामध्ये, त्या अभिव्यक्तीकरणामध्ये लालित्य असलं पाहिजे, वाङ्मय असलं पाहिजे आणि ही गोष्ट सरावाने होते. म्हणतात लोक की कविता ही शिकून शिकता येत नाही, बरोबर आहे, ते शिकून शिकता येत नाही, परंतु तरी मला असं वाटतं की कवितेच्या बाबतीत जर आपल्या साहित्य उत्सवने किंवा फेडरेशनने एखादी 2-3 तासाची किंवा एक दिवसाची कार्यशाळा घेतली की कविता म्हणजे नेमकी काय असते, ती कशी लिहावी, तसंच गझलचं तंत्र काय असतं, याच्याविषयी जर मला त्यांनी सांगितलं तर मी जरूर सेवेला हजर आहे. एवढं मी माझे अध्यक्षीय भाषण संपवतो.